ब्लाऊजला परफेक्ट फिटिंग करण्याची योग्य पद्धत मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ते व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, अगदी परफेक्ट पद्धत फिटिंग करण्याची. तर सुरुवातीला पाठीमागच्या भागाला अर्ध्यावर रेघ ओढून घ्यायची अशी बरोबर मध्यावर, आणि तिथे आपल्याला पुढच्या भागाचा पार्ट लावून घ्यायचा आहे हुकपट्टी बरोबर अर्ध्यावर ठेवून. तिथून पुढे कमरेचा चौथा भाग टाकून खून करून घ्यायचे आणि इथे असा टेप लावून इथे अपर चेस्टचा चौथा भाग टाकायचा आहे आणि त्या जागेवर खून करून घ्यायचे. नंतर आपल्याला बाहीला सुद्धा दंडघेराचा अर्धा अशी खून करून घ्यायची. परफेक्ट जे माप असेल आपल्याला मापाच्या ब्लाऊजचं ते घ्यायचं आहे आणि दंडघेराचा अर्धा अशी एक खून करून घ्यायचे. नंतर या तिन्ही खुणा अशा खडूनी रेग ओढून घ्यायचे सरळ. या साईडला पण असंच करून घ्यायचं आहे. फक्त इथं बघा आयपट्टी आलेली आहे, म्हणजे लुकांची पट्टी, ती सोडून ठेवायचं आहे अर्ध्यावर बरोबर, पुढे ढकलून ठेवायची आहे ती पट्टी.
नीट दाखव की खेळू दे, खेळू दे, खेळू दे.
आणि मग आपल्याला छाती कमरेचा चौथा भाग इथे सुद्धा वरती आपल्याला मुंड्याजवळ अपर चेस्टचा चौथा भाग टाकायचा आहे. आयपट्टी सोडून टेप लावायचं आहे आणि मग अपर चेस्टचा चौथा भाग, दंडघेरचा अर्धा, अशा पद्धतीने खुणा करून घ्यायच्यात सगळीकडे. आणि मग रेगा ओढून आपल्याला याच रेगांवरून फिटिंग करायचे, म्हणजे एका सरळ रेषेत फिटिंग येते.
दाखव ना तिकडे. उतर, उतर खाली जराशी, जराशी खाली उतर.
आणि या ब्लाऊजची कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी कालच अपलोड केला आहे, तर तो तुम्ही बघा जाऊन, बघितला नसेल तर. आणि नवीन बघत असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला घरी बसून ब्लाऊज शिकता येईल.
दाखव ना तिकडे नीट. दा.
ब्लाऊजची परफेक्ट कटिंग, परफेक्ट स्टिचिंग या पद्धतीचे आपले ब्लाऊज असतात, व्हिडिओ असतात. मुंडा काढण्याची पद्धत, योग्य पद्धत, अगदी परफेक्ट मुंडा, मुंड्यामध्ये झोळ येतो, शोल्डर पडते, अशा काही समस्या असतील तुमच्या तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या बस समस्यांचं सोल्युशन बघा. तर दोन्ही साईडला अशीच फिटिंग करून घ्यायची, अगदी सरळ रेषेत फिटिंग येत असते बघा, अजिबात तिरकी जात नाही. फिटिंग करताना सुद्धा मुंड्यातल्या जे आपल्या टिपा आहेत बाही जोडलेल्या त्या वरच्या साईडला ठेवूनच टिपा मारून घ्यायच्यात आणि मुख्य टिपच्या पाठीमागे अजून एक एक टिप एक्स्ट्रा मारून द्यायची आहे कस्टमरला. तर अशा पद्धतीने आपली ही फिटिंग झालेली आहे, एकदम परफेक्ट फिटिंग बसते, तिरकी जात नाही अजिबात. तर तुम्ही पण या पद्धतीने फिटिंग करा आणि मस्त ब्लाऊज तुमचा फिटिंगला बसणार आहे. तर मी दाखवते तुम्हाला या पद्धतीने फिटिंग झालेली आहे आपली, जिथल्या तिथे ब्लाऊज बसतो अंगामध्ये. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींसोबत आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. आणि या व्हिडिओची ब्लाऊजची लिंक मी देते डिस्क्रिप्शनमध्ये, कटिंग आणि स्टिचिंगची. फुग्याच्या बाहीची पण लिंक लावते मी. हा फुग्याची बाहीची कटिंग कशी केली, कसा स्टिच केला हे पण मी लिंक लावते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये, नक्की बघा, क्लिक करा त्याच्यावर. म्हणजे तुम्हाला 32 साईजचा हा ब्लाऊज आहे. धन्यवाद.